जाऊ दे ना आई, फालतू डोकं नको खाऊ होते तेच ते. आली तर आली, नाही आली तर नाही आली. काही जरा ते बाईले घ्यायला.
हा जाऊ दे, तसंही तिला घरचा कार्यक्रम असला काय की रोगच येते. तिला कुठे महापुरीचा काय हरी काय का काय. जाऊ दे आता, फोन नको करू, म्हणू नको ये म्हणून. नाही बाई लहान तिच्या बापाची, मला माहित नव्हतं हे. हा तशी तर बोलली येऊ दे ना, आता आली की म्हणतोच मी तिले येऊ दे ना. हा तशी तर बोलली म्हणते माय पप्पाला श्रीमंत, माय पप्पाला श्रीमंत. मग तिच्या भावानं बांगड्या नेल्या बहीणच्या, अजून देऊ नाही पाहिलं नव्हतं बाय उलसक चांगलं नाही ती नसताय त्याच कुठे चांगलं.
काय आता जाऊ दे, दिल्या दिनच तिचा खाऊ कुठी मोडून खाऊन राहिला. ते मी मग राग त्या दिवशी राग राग म्हटलं तुले, गोष्ट सांगितली तुला, म्हणशील तू तिले, जाऊ दे काही म्हण नको.
म्हण नको. लहान माय बाई तिकडला तोरा दाखवते, मा पप्पाच्या घरी असं, मा पप्पाच्या घरी तसं, मा असं आमचं तसं, बापा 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 माझा भाऊ माझी बहीण आमची श्रीमंतीन, तुमच्या घरी असं माझ्या घरी तसं. लहान माय बाई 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 तिच्या गोटी ऐका लागतात. हा? आता म्हणते ना काही म्हणतोच आम्ही असं बाई गरीबाचं, पण म्हणेन ना आमच्या भावानं काही आमच्या बांगड्या नाहीत नेल्या, काय आमचं सोनं नाही मागलं काही ठेव्यासाठी. एवढं तर काही नादारी नव्हती बाई त्याची. लोक आजकालचे भले श्रीमंत आहेत पण बहीणच्या सोन्यावर डोळा आहे म्हणतोच मी.
हा बस झालं, तेच ते तेच ते तेच ते ते काय घर कामाचं लक्ष नाही रे, घरी काही कार्यक्रम करतो म्हणून राहिले तर ते फालतू ते सुनबाई आली तर तिला काही शिल्लक बोलू नका.
मी का तिच्या मायबापाच्या घरी चालली म्हणेले, पण अति तिनं तोंड उघडलं की तोंड तर ठेचतोच मी तिचं. म्हणतो तर खरीच लय शिकवते ना माय, लय शिकवते ना, उलशीक बदत नाही ना मला असं मातच माय बाई तिचं वाटा आपण लय मोठ्या लोकांचं हाव आपण लयच बेकार चोटा. हा म्हणते ना साजरी श्रीमंताची पोरगी भेटली म्हणजे तुझ्या पोराले आता काय म्हणले काही म्हणीन. माय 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 श्रीमंताची पोरगी आणि तिचा भाऊ तिथंच बांगड्या ठेल नाही ती. हा एवढं तर काही गरीब नाही म्हणा आम्ही की मा पोरग जाऊन रश्मीच्या बांगड्या आणि हा तेवढं आम्ही नाही म्हणा, इकडे तर आम्ही कटरा घेऊन हिंडू, पण लेकबाईचं काही हिसकू नाही म्हणा.
हा बस झाला. हे राजकुमार, ते तू गेलता का त्या तू ते हॉटेलवाल्याला भेटायला? तू मग काय ते काय हॉटेलच आहे ना का कार्यालय आहे? हो बाबा, ते केलं ना, बुक केलं ना मग. हो 2 दिवसासाठी बुक केलं. 2 दिवसासाठी का आले? 2 दिवस चालते का कार्यक्रम रश्मीची आई?
नाही नाही कार्यक्रम 2 दिवसाचा काय नाही, 4-5 घंट्याचा. काऊन 2 दिवसासाठी काऊन माय हो बाबा हे सांग पोरा, तुला काय वाटलं 2 दिवस चालते? सांग काय करावं आता. आता पद्मान साडी नेसवली तुला माहित नाही का?
अहो आई, आता कोणी पाहुणे आले काही आले तर तिथंच राहतील, घरी कुठे तू त्या डोक्याला काव लावतं? हा घरी पाहुणे असले की चहा करा, त्याची झोपेची व्यवस्था, आंघोळीचा प्रॉब्लेम तिथं नाही त्याची जेवणाची नाश्त्याची, तू कशाला टेन्शन घेता? हॉटेलमध्ये सगळं मी बुकच केलं आणि त्याचा नाश्ता जेवण सगळं ते तिकडेच होऊन जाईल पाहुणे रावण्याचं. कोणी आलं की तिकडे पाठवून द्यायचं. हा म्हणजे तुला टेन्शन नाही.
बाई अरे बापा, घरी काय नाश्ता आणि गिस्ता, मी चिवडा भाजून ठेवून राहिली ती, सगळा डबा भर चिवडा भाजला असता, कोणताच नाश्ता केला असता संध्याले. हा तेवढ्यासाठी किती भाडं घेतलं अशी? माय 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 हॉटेलचं जेवण खरे मग.
मुख्य राहा तुम्ही, बरोबर आहे त्याचं.
रश्मीच्या इकडले सोयरी येतील, त्याचे श्रीमंत सोयरी, त्या पाहुण्याचे काही दोस्त गिस्त येऊन राहिले, ती स्टँडर्ड लोक आहे श्रीमंत, ते काही का पोळ्याचा चुडा खाऊ घालता का? हे बरोबर आहे, हॉटेलात सोय होते त्या लोकांची. हो रे बाबू, हे काही मेन मेन ठळक ठळक पाहुणे हॉटेलातच ठेवतो. जवळ बुवाचे दोस्त गिस्त काही त्याची इकडचे सोयरे गिरे आले कोणी तर बरं राहते. हे इकडचे वगैरे ठेवतात ती. हे तुला मामाच्या घरचं येते का कोणी?
माय बाई, माय सोयरे बघा नाही, आणि तुमचे सोयरे कोण आहेत? हा रेडी.
कशी बाई आहे रे. <laughs> बरोबर झालं बरं तुमचं बाबा, सगळ्याची सोय होते तिकडे. बरं मी काय म्हणतो बाबा,
या माणसाला शिल्लक बोलल्याशिवाय काही येतच नाही, काम काही नाही ना. मग काय करतील, उगाच ते मला खून खोलून देतात. ते वाटी हे मुख्य काही बरी दिसत नाही, मग तोंड चालू करून देतात आणि चालले जातात. मग जा तिकडे. मोठे गेले माय सोयरेले वगार म्हणतात. नाही बाई, माय सोयरे सारखे सोयरे शोधून सांग जा, जीवाला जीव देतात म्हणलं माय सोयरे. त्याच्यावर नका बोठू.
चहा ठेवी बा.
ताक प्या ताक, तसे वगारायला ताकच पाहिजे असते. ये रे बाबू राजकुमार, तू आणि मी पिऊच्या.
<laughs> हो ठेव ठेव सगळ्याचा चहा, मी टोस्ट आणतो. मला टोस्ट खा वाटत. मग काय दुकानात ती गाडी आली, त्यानं मला काढलाच दिसलंच मला ते पाकिट, मी घेतो म्हटलं ना भुललो. तू तो चहा मी घेऊन येतो. ए बाबा ते कोणाला फोन करायचं ते करून द्या ना मग फोन. हा असं थोडी आहे की वेळेवरच करावं लागते, 2 दिवस आधी केलं चालतात. लावून द्या तुम्ही फोन, कोणाला बोलायचं कसं काय तो. हो हो, ते तो आई संग जातो बरं मार्केटमध्ये, फोन घेणं लावतो मी ते. तू अय मी काय म्हटलं, राजकुमार संग चालली जाय तू, तुला काय आणायचं आहे ते बरं का चल का?
हो त्याच्याच संग जा तुम्ही, नाही तर कुठे तुमच्या संग येणार हा? तुम्ही कुठे मला सुचू देता? गुलसक चाकावर चाकणा लागू देत नाही ना मला. आपण मला एक तर ते म्हणतात दोन, आपणच जाऊ रे बाबू राजकुमार, मला लय सामान आणायला लागते. या माणसाला का आहे?
हो जाऊ मग दुपारून. बाबू राजकुमार ते तुला सासरवाडीला फोन लाव. हा लगे सासरवाले, हा सगळे फोन लावून ते कार्यक्रम आहे म्हणून. तुला काही दोस्त दोस्त असतील कोणाला काही बोलायचं तर बोलाव. हॉटेलवाल्याला किती लोक सांगितलं मग? 700-800 लोक म्हटलं, मॅडम 800 होतील म्हटलं जास्तीत जास्त आमचे. बाबा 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 एवढे खायले रे, एवढे खायले होतात लोक नाही का? 800 लोक खायले होतात रे बाबू, एवढे जण बोलावतो का बाबा? त्याच्या या सोयीनंच आपल्याला करायला लागेल ना. हा काही ते पहिला तर कार्यक्रम आहे, रश्मीचं लग्न झालं तेव्हापासून. हा तिचा इकडचे लोक आपल्या इकडे पहिल्यांदा तर येऊन राहिले, कार्यक्रम चांगलाच झाला पाहिजे. आपल्या इकडचे सगळे सोयरे बोलवा. आणि पाहुण्याला सांगितलं मी, म्हटलं तुमच्या इकडचे सगळे जण म्हटलं सोयरे धायरे ओळखीचे सगळेच म्हटलं, कार्यक्रम मोठाच आहे म्हटलं. तर मग त्याच्या हिशोबानं झालं पाहिजे ना. मेनू गिनू मी एकदम स्टँडर्डच सांगितला. कसं ते लोक आहेत बाबा श्रीमंत रश्मीच्या घरचे, हा मोठे लोकांचं काम मोठ्या लोकांसारखं झालं पाहिजे ना, त्याची सोय झाली पाहिजे ना आपल्या घरी.
सांग बाई, एवढा मोठा कार्यक्रम होते घरी आणि घरची नातू सून घरी नाही, काय म्हणा बाई. सारे लोक येतील पण सून नाही, बाय नातू नाही.
बरं मन मन लागेन का मला? तिने नव्हत्या याचं तर नव्हतं येऊ द्या लागत बाबू, पण लेकरायला आणा लागत होतं रे. आता एवढे सारे लोक येतील घरी, लेकरं नाहीत. हा लेकरं असले तर कसं मस्त वाटत होतं रे. इथं लयच आहे माय, कोणा तोंडावर पाहिलं आणि आमच्या कोणत्या जन्मातले सोडू कोण राहिली काय सांगा माय बाई. सून म्हणून तसं काही मोठेपणा नाही दिली घराचा, काही काही कोणत्या कार्यक्रमात नाही, काही तिले कौतुक नाही. आ तरी माय बाई सासू काही सोळाईची चटकी नाही देत, तरी एवढी ती काटा खाते सासरवाडीच्या लोकांच्या नावानं. आ एवढा मोठा कार्यक्रम घरी आणि आता घरची सून घरी नाही, बरं दिसते का दिसेल? मी काय म्हणतो,
काय झालं?
अहो आज म्हटलं कुठे चालले तुम्ही? घरीच राहणार. ते रश्मीचा भाऊ येऊन राहिला तिले घ्यायले, तर मग या रवीचं काही खरं नाही. हा आला नाही अजून घरी, त्याची काही मिटिंग असेल काही असेल तर येणार नाही. मग आता तिच्या भावाने एवढा फोन केला, हे केला, तिनं स्वयंपाकही केला, तर म्हणलं थांबा ना मग तुम्ही घरी, त्याच्या संग जेवायले साजरं लागते का? एक तर ते पाहुणे फोन करून येऊन राहिले, असंही नाही बाई घाई घाई मग आता आले बा फोन नाही केला आम्हाला का माहीत. हा तेलेच वाटीन फोन केला तरी बी नाही जवळ बाई घर राहिले नाही बाई बाई घर राहिले असं होईल ना. म्हणून म्हणतो आता रवीचं काही खरं नाही. हा येते नाही येत हो म्हणे बाई तो, ते म्हणे येतात ते येतात ते, पण मला नाही वाटत त्याचं खरं. तर तुम्ही थांबा म्हणलं. हा पाहुणे संग जेवायला कोण ना कोण माणूस तर लागेल.
राजकुमार येऊन राहिला का? असं का? सुनबाई चालली काय? तू तर मग नाही जाते, आधीच राहू देऊ काय मग चालली का ते?
हो ते तिची आई साडी नेसवते ना, साडी नेसवायचा कार्यक्रम आहे तिच्या आईनं ठेवला. मग ते पहिले आता रश्मी जाईल आणि आता 2-4 दिवसानं आपल्याला जायला लागते म्हणलं. तर म्हणलं दे जा मला 10-12 हजार काही.
बाप्पा तुला काय पैसे पाहिजे 10-12 हजार एवढं भाडं पडते का? हा कार्यक्रम तिची आई करून राहिली, पैसे तुला काय पाहिजे?
सांग काय करावं माय आता या माणसाचं. अहो का इनीच्या घरी मी का रिकाम्या हाताने जाऊ का? हा आता रश्मीला आपल्या घरी किती काही घेतलं तरी तिच्या सोयऱ्या धायऱ्या तिच्या घरी चाललो, तिच्या गावातले आजूचे बाजूचे पाहणार नाहीत का सासून काय आणलं? हा काय म्हणा मग, नाही नाही आमच्या घरी लय मोठा आहे, आम्ही काय आमची सून आमच्याच घरी येणार आहे, मग आम्ही काय घेतलं नाही असं सांगावं का तिच्या बायाले? तिले साजरी साडी नेतो, तिच्या आईले साडी नेतो. आजकाल करतात का लोकायला चाललं आपल्या सोयरे आहेत केलं तर काय बाया चाललं. हा रश्मीला म्हटलं साजरी साडी नेतो लागे काही माय बाई ते आजकाल बाई वस्तू नेतात म्हणते, काही वस्तू गिफ्ट म्हणून हे आपली मोहिनी सांगी बाई गिफ्ट पाहिजे. म्हटलं काय बाय बाई हे कसं आणलं? नाही नाही निघते काही काही ते फळाची टोपली घ्यायला लागते म्हणे, ते काजू बदामाची टोपली घ्यायला लागते म्हणे आई आपल्याला, ते मोहिनी सांगून राहिली. तर मग आता करतो म्हणते तर मग पैसे लागणार नाहीत काय? द्या मला पैसे आणून बँकेतून. काय तुमच्या कपाटात आहेत, घेऊ का मग मी?
हो कपाटात आहेत माझ्या 20,000 आहेत. पण मग ते तुम्ही आणायले मग कोणाले धडा लागत होतो, मग रवी नाही तर श्यामला सांगणार ना, मग तो आणून देते. न्या ना मग, ते पोरगी म्हणते तसं तसं करा मग न्या. काल काय करता आपल्याला काही कळत नाही बा, ते काय आहे ते पहा तुम्ही बाया बाया. ना ना मग पैसे आहेत त्यात 20,000 आहेत, तुला लागले तेवढे घे. त्या बी बरोबर तशीच ठेवतो. तुम्ही चालले तुम्ही ते आणायले?
नाही बाबा आता का चाललो का आताच? आता तिचा भाऊ येईन, आता ते चालली जाईन, मग मग म्हणेन मोहिनीले जाय, लेकरं जर राहिले तर लेकराले मी वागवीन आणि तिला पाठवून देईन त्याच्या संग, घेऊन येईन ते बारकं चिरकं काय मोठं काय सामान आणा लागते काय करा लागते तर पैसे देऊन द्या म्हणलं. आज तिचा भाऊ येते ना, घरी जेवण आहे ना, आज कोणाला जाणं होते का?
आले का मम्मी पाहुणे?
नाही रे बाबू, आले नाहीत. आला का तू घरी? थांबतो का मग?
हो, ते राजकुमार दादा येऊन राहिले ना, म्हणून आलो मी घरी.
हा, मी म्हणलं येतो का नाही येत. आला हो मग तू घरी एका बरं तुम्हाला काय असेल काम तर जा मग तू आहे तू आता.
मला काही नाही, मी येतो 10-15 मिनिटातच, थोडंसं आहे मला एक फोनच लावायचा आहे, येतो मी. मी काही बाहेर काही काम नाही मला.
तो बाबाचं तुम्हाला अजिबात काही कळत नाही रवी. फोन लावायला येईल घराच्या बाहेर जावं लागते. हा, 70 वर्षाचं वय झालं तरी बायकोच्या देखत फोन नाही लावत अजून कोणाला. सांग, साधी भोळी हा म्हणून मी, नाही तर एखादी आजकालची वय पोरगी असती शक घेते की नाही? हा
हा <laughs> हो, काय गेले असते कुठे. हा, बरं ते आले नाही ना पाहुणे अजून? मग मी थोड्या वेळ अंग टाकतो, अजून पाहुणे आले की बसा लागेल.
हो जाय टाक. काय पप्पा आता फोन लावून येतात ना, कुठे घेतात फोन लावायला का घराच्या बाहेर जातात का डायरेक्ट तिकडे येटायच्या बाहेरच जातात? तर येऊ दे बाप्पा त्याला फोन लावून. मी म्हणलं त्याले, म्हणलं तू येता नाही येत, म्हणलं थांबा म्हणलं तर पाहुण्याचा असं. बरं जाय करतो तुला, आलेच नाहीत अजून. अहो घरातून लावला चालते ना, मी काही कान देऊन ऐकत नाही. कोणालाही लावा. कोण होय मैत्रीण होय का मैत्रीण?
<laughs> आता म्हातारपणात मैत्रीण करायला लावतो का मले? हा, आता लोक नाही करू दिली, आता म्हातारपणात पांढरे केस झाल्यावर. हा <laughs> हा, हॅलो, हा काही नाही काही तुम्हाला नाही, इकडे घरी बोलू राहिलो. हे म्हणलं ते संध्याकाळी भेटू म्हणलं मग. हो हो हो, आपल्या मंदिरात. हो, घरी समजा घरी या, फार चांगलं, या मग घरी. हो हो हो. असं का? अरे हो, या या या, दोघही जण या ना तेली, मग मग घर दिसते. हो या या, हो मी घरीच असतो. हो 7 वाजताच्या पुढे काही या तुम्ही. हो चालते चालते, फार चांगलं. हो हो या या.
कोण येते माय बाई?
अरे ते माय योगाच्या क्लासमध्ये संघ असतात ते, ते येऊन राहिले आपल्या घरी. हा तो म्हणलंय बा मोहिनीला सांगतो काही नाश्ता गिस्ता ढोकळा गिकळा करायला लावतो तिला चांगला गरम गरम. हा ढोकळा मस्त चांगला वाटते. हा सांगतो सुनबाईले, 7 वाजताच्या पुढे येतात ते. हा दोघ जण येतील म्हणा. तुम्ही सर्वजण याल आणि खास करून काकू तुम्ही पण या. हा? मी काकू मुद्दामून म्हटलं बरं.
<laughs> येतो ना. हो, तुमच्या आईचा यालता ना फोन. येतो येतो.
हा मी तुम्हाला काकू म्हणतो, आई म्हणतो, तुम्ही मला या जा म्हणता. हा पोराले कधी आई या जा म्हणत असते का?
<laughs> माय बाई नाही नाही, ते काय आता बोलायची सवय झाली आता. <laughs> नाही नाही बाबा, येईल ना, येईल येईल. हो रश्मी <laughs> येतोच आम्ही. हो सगळेजण या. मोहिनी ताई आनंदान खुशी उठले की मला पाहतीलच. तर त्याचा बॉल ना माझ्या रूममध्ये आहे. आम्ही मगाशी लपालपी खेळलो ना, त्याचा बॉल मी आमच्या रूममध्ये गादीच्या खाली लपवला होता. <laughs> तुम्हाला दिसणार नाही तो रडील अजून. <laughs> बरं माय बाई, हो हो, आता उठले लेकरं की पाहतातच तुले पाय ना. <laughs> हो जाऊ द्या, जा माय बाई जाय बा, अंधार पडते संध्याकाळचं मग लय अबाय पाणी येते व अबाय गोरसते हे. हा जा मग तुम्ही लवकर. हा घरी पोचले की फोन करजो बाई रश्मी. हो मम्मी तुम्ही लवकर या जा. हो आता या मोहिनीला देऊ आम्ही पुढे धाडून, आम्ही दोघे जणी येऊ कार्यक्रमाच्या आधील्या दिवशी. आहे ना बाई, आपण स्वप्ना जरी गेलो तर घरची माणसं काय करा येईल तर खिचडी येत नाही करता.
<laughs> या या पण हा, जरूर या सगळेजण. जवळ बोल म्हटलं तुम्ही लवकरच जा आंधील्या दिवशी जसं आता तुमचे काम आहेत बुवा, हे आहेत, पण तरी आंधील्या दिवशी या. जसं मग बसणं उठणं होते, बोलणं होते. कार्यक्रमाच्या दिवशी काय मग सारे ते सोयरे दायरे तेच राहते, कार्यक्रमाचीच राहते धमधूम. पहिल्या दिवशी या म्हणलं. हो हो हो, येतो ना. हे रश्मी म्हटलं काळजी घे, काय तब्येतीचं पाहायचं, काही खाऊ घेऊ नको, नाही तर इले बोललं खायची सवय आहे, मग पोट दुखते तिचं, समजत काही नाही. आणि म्हटलं काळजी घेतो जरा, आणि इकडे तिकडे हिंडू नको, आराम करत जाय. वेळेवर नाश्ता, वेळेवर जेवण, वेळेवर झोप, नाही तर मग बस.
हो ना, आता ते का लोकांच्या घरी चालली का? तिच्या घरी चालली ना बापा, तिची काळजी घ्यायला तिची आई आहे, तिचे बाबा आहे, तिचा भाऊ आहे. हा? <laughs> तू तसं सांगून राहिला जशी ते कुठे लोकांच्या घरी चालली. <laughs> काही नाही हो बाई रश्मी, मस्त राहा मोकळं, फक्त काळजी घ्यायचो माझ्या स्वतःची, बाकी काही नाही. मोकळं राहायचं साजरं, काही हे नाही करावं लागत.
नाही नाही, आम्ही लक्ष ठेवूच ना. <laughs> चल बाई.
ते देऊन दे ना मग, त्याच्यात कोण नाही टाकलं हे अल हे धोपटी वाकवाच लागते का कामना धाम? हा अन हे कर ना ते जे पर्स ते काय आहे ते बॅगेत टाकून देते पर्स, हातात काय घ्या लागते आता? अतून सरकी तिथं घरीच उतरशील आणि काय ते गाडीत पाहिजे वदर दे ते बॅगेत घालून बस मग. साजरी साडी घातली. नाही नाही आई, गेल्या गेल्या कोणी पाहिजे म्हणून घातली साडी. <laughs> पर्स पण म्हणूनच पाहिजे. राहू दे राहू दे माझ्याजवळच.
धन्य रश्मी, तुले कमाल आहे. आता तुझंच गाव, तुझ्याच घरचे लोक, त्याच्याही पुढे इम्प्रेशन टाका लागते. टाक बापा.